नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज आपण तहसील कार्यालयासमोर आहोत. या ठिकाणी अ, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. नेमक्या काय मागण्या आहेत आणि कशा प्रकार कशा कशा प्रकारचं आंदोलन आहे ते आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
अ, आंदोलन आज तुम्ही करताय, दोन तीन दिवस झालं तुमचं आंदोलन चालू आहे. आंदोलनाचा विषय सांगा आणि काय मागण्या ते सांगा.
आंदोलनाचा विषय असा आहे, मी शेती कर्जाची बँकेला मागणी करतोय गेल्या दोन तीन चार महिन्यापासून. माझ्या मुलाच्या नावावर ऐंशी आर क्षेत्र आहे आणि त्या क्षेत्र गेल्या सहा महिन्यापूर्वी खरीद करत घेतलेलं आहे. त्याला एक रुपया कुठल्याही बँकेचं लोन नाही आणि त्याच्या उतार्यावर मॉर्गेज करून तीन लाख रुपये कर्ज मी बँकेला केलेले आहे. बँक ही I D B I शाखा आमच्या गावात असल्यामुळं इतर बँका कर्ज देत नाही बार्शीच्या, कारण ते म्हणतात तुम्हाला गावाला बँक दिली त्या बँकेत जावा, तिकडे कर्ज मागणी करा. आणि तिथल्या बँकेचा अधिकारी इतका मगरूर आहे, बिहारी असल्यामुळं त्याला मराठी येत नाही आणि तो इतकी अडवणूक करतो लोकांची, प्रचंड अशी अडवणूक करतो. मी त्याला लाख समजावण्याचा प्रयत्न केला पण ती कोणताही ऐकायला तयार नाही. सदरची बाब घेऊन मी व प- कर्ज देण्यास नकार देतोय म्हणून यांच्या बँकेचा वरिष्ठ अधिकारी आहे तर श्याम थोरात म्हणून सोलापूर विभागाचं, त्या विभागाच्या साहेबाकडे सुद्धा दोन चार वेळा मी गेलोय. ही प्रश्न त्यांच्याकडे सांगितलाय, त्या प्रश्नाला त्यांनी सुद्धा सांगितलं की ती कर्ज दे. पहिल्यांदा सांगितलं मला तुम्ही व्हॅल्युएशन काढा त्या जमिनीचं आणि व्हॅल्युएशन प्रमाणे रेडिएटर प्रमाणे आम्ही कर्ज द्यायला लावतो. मग ती व्हॅल्युएशन काढून मी गेलो. पुन्हा म्हणले तिथं गेलो तर त्यानं परत नकार दिला. मग म्हणले बँकेचा आमचा वकील असतोय सोलापूरला, त्या वकिलाची तुम्ही भेट घ्या, त्यांच्याकडनं सर्च रिपोर्ट काढून आणा. मग सर्च रिपोर्ट काढून आणला त्यांच्याकडनं, तो बँकेला दाखवला, तरी पण त्यानं कर्ज द्यायला नकार दिलाय. ही कर्ज देणं नकार देणं म्हणजे बँकेच्या अधिकाऱ्याची प्रचंड मगरुरी आहे. त्यामुळं शेतकऱ्याची आत्महत्या प्रचंड वाढायला लागल्यात आणि शेतकऱ्याला कोण दिलासा द्यायला या तालुक्यामध्ये तयार नाही. जो कोणी ज्याच्याकडे जाईल ते कोण काम करायला तयार नाही. म्हणून या शेतकऱ्याचा प्रश्न घेऊन मी इथं बसलेलो आहे. बँकेच्या
कोणत्या बँकेच्या अधिकाऱ्याने तुम्हाला अडवलं आणि त्या बँकेचं नाव आणि अधिकाऱ्याचं नाव तुम्हाला माहिती असलं तर सांगा.
अधिकाऱ्याचं नाव त्याचं मला माहित नाही, पण बँक शाखेचा मॅनेजर आहे तो, बोईंजे शाखेचा मॅनेजर आहे.
भोंजे भोंजेचं गाव आहे आणि भोंजे गावामधील bank I D B I bank आहे आणि त्या बँकेचे शाखा अधिकारी आहेत, जे की यांना यांचं क्षेत्र असताना देखील अं, यांच्या कर्जाच्या मागणीला कोणत्या प्रकारचा जुजारा देत नाहीत आणि नाकारतात.
हा, I D I शाखा.
अं, त्यांनी काय कारण सांगितले का? तुम्ही अं, कशासाठी टाळाटाळ करताय, काय कारण विचारल्याच्या नंतर सांगितले का तुम्हाला?
त्यांनी एकच सांगितलं की ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही क्षेत्र घेतलेलं आहे त्या गटावर कर्ज आहे गटावर बोजा नोंदलेला जिल्हा मध्यवर्ती बँक सोसायटीचा, गोंजी विकास सोसायटीचा, त्या सोसायटीचा दाखला आणून द्या. मग तो दाखला आणून दिला, या मुलाच्या नावावर कुठला एक रुपया कर्ज नाही, तरी पण तो अधिकारी गावातल्या कुठल्या तरी माणसाच्या सांगण्यावरून, राजकीय पुढाऱ्याच्या सांगण्यावरून तो म्हणतो ही माणूस कर्ज भरणार नाही, याला कर्ज देऊ नका, असे मला लोक सांगतात असं म्हणतोय.
बर बर समजा बँकेच्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला कर्ज नाकारलंच आणि दिलंच नाही तर तुमची काय भूमिका राहणार आहे? तुम्ही उ- आज उपोषणाला देखील बसलेला आहात, परंतु जर हा उपोषणाचा लढा कधीपर्यंत चालू ठेवणार तर काय भूमिका असणार तुमची?
माझी भूमिका एकच असणार, माझ्या मागणीची पूर्तता झाल्याशिवाय आंदोलन ही स्थगित करणार नाही. माझी चूक असली तर गुन्हा प्रशासन माझ्यावर दाखल करावा आणि माझी मागणी लोकशाहीप्रमाणे कायद्याप्रमाणे जर बरोबर असेल तर त्या अधिकाऱ्यावर चौकशी करून गुन्हा घालून त्याला सेवेतनं बडतर्फ करावं, अशा प्रकारची माझी मागणी आहे. आणि प्रशासनानं जर नाहीच केलं तर त्याचा बंदोबस्त करण्याची आमची पूर्ण तयारी आहे. काय शेवटाला आम्ही तीनशे त्रेपन्न दाखल होऊ द्या, काय गुन्हा दाखल होऊ द्या, आम्ही या महात्मा ज्योतिबा फुलेने आम्हाला सांगितलेलं आहे, ज्या वेळेस तुम्ही जी चाबूक वापरता शेतकरी, तो शेतकरी जर प्रशासन ऐकत नसेल, मगरूरपणा करत असेल, शेवटचा हत्यार म्हणून हा चाबूक प्रशासनावर उगारावा लागणार आहे आणि तो उगारला उगारल्यानंतर आम्ही त्याचा बंदोबस्त केल्याशिवाय तो माघारी घेणार नाही.
पाहिलं की अं, शासकीय मागणी ती मागणी म्हणजे शासकीय दृष्ट्या ती मागणी करतात. जर त्यांनी लोकशाही मार्गाने किंवा त्यांच्या मागण्यानुसार जर त्यांना कर्ज दिलं तर ते कुठेतरी थांबणार आहेत. जर त्यांनी कोणत्याही प्रकारचा या मागणीला कोणत्याही प्रकारचे जुजारा दिला नाही किंवा त्यांनी मागणी पूर्ण केली नाही तर ते अं, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने म्हणजेच की अं, ते शेतकरी आहेत, त्यांचं म्हणणं आहे की शे- ज्यावेळेस शेतकरी चाबूक उगारतो त्यावेळेस अं, बैल जास्त तो पळतात किंवा बैल अं, चांगल्या पद्धतीने काम करतात, परंतु जर हाच चाबूक जर अधिकाऱ्यावर उगारला गेला तर अधिकारी देखील चांगल्या पद्धतीने काम करतील अशी त्यांची भावना आहे. आणि अशा प्रकारे ते कुठेतरी थोडासा इशारा देत आहेत. जे कोणी अधिकारी असेल तर त्यांनी त्यांनी थोडासा वेळेवर त्यांच्या अं, भानावर यावं आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या तुमच्या काय अं, नियम अटी लागू करून त्यांना त्याप्रमाणे त्यांचं कर्ज जे आहे ते मंजूर करून द्यावं अशी या ठिकाणी मागणी करतायत.
तुम्ही विचारा की आम्हाला तसले नंबर, मोठ्या मोठ्या भामट्याचे नंबर आम्हाला कुठे देतील ते?
त्याबरोबर अं, प्रहार संघटनेचे अध्यक्ष आहेत. अं, ताई, काय सांगता येईल की अं, बरेच शेतकरी आहेत आता कर्जाचा एक विषय घेऊन हे बसलेले आहेत आणि तुम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी बसले आहेत, परंतु बऱ्याच अडचणी शेतकऱ्याला येतात, तर या संदर्भात तुम्हाला काय सांगता येईल?
नमस्कार, मी संजीवनीताई बारमुळे, प्रहारच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. आज अ, खंत एवढीच वाटती की शेतकऱ्याला त्यांच्या मागण्या घेऊन तहसील कार्यालयासमोर आपलं दुखणं घेऊन बसावं लागतंय आणि आज तिसरा दिवस आहे तरी कुठल्याही अधिकाऱ्याला जाग आली नाही. खरं तर ह्या मागण्या आमच्या हक्काच्या आहेत, तरी सुद्धा शेतकऱ्याला रस्त्यावर घेऊन आपल्या मागण्या घेऊन बसावं लागतंय.
आणि आपला देश हा कृषीप्रधान देश आहे म्हणतात, तर भारत देश हा कृषीप्रधान असताना जो शेतकरी आहे त्याला त्याच्या मागण्या घेऊन रस्त्यावर बसावं लागतं. जो शेतकरी अन्नदाता आहे, आपल्याला जगवतो, आपण त्याच्या अन्नावर पोचतो, एक एक रक्ताचा कण ह्या शेतकऱ्याच्या अन्न पोचलेल्या त्याच्यावर आपण पोचलेला आहे, तरी पण ह्या जगाच्या पोशिंद्याला आज आपल्या मागण्या घेऊन रस्त्यावर बसावं लागतं. ही मोठी शोकांतिका आहे. पण प्रशासनाला लाज पण वाटली पाहिजे. जर एखादा शेतकरी असेल, त्याच्या ज्या मागण्या आहेत तर तो मागणी काय म्हणजे व्यतिरिक्त मागत नाही, नियमाच्या बाहेर मागत नाही. शेतकऱ्याला शेतकर्ज असतं, डॉक्युमेंट्स आहेत, ज्या पद्धतीने अधिकाऱ्याला सांगितलं आहे त्या डॉक्युमेंट्सची त्यांनी पूर्तता सुद्धा केलेली आहे, तरी सुद्धा ते देत नाहीत. आणि विशेष म्हणजे आता त्यांनी म्हटलं की प्रत्येक गावाला एक दत्तक बँक दिलेली असते, मान्य आहे. तर दत्तक आता दुसऱ्या बँकेकडे आपण ज्यावेळी कर्ज मागणी शेतकरी आपला करतो तर त्यावेळी त्यांनी सांगितलेलं असतं की तुमची गाव दत्तक बँक आहे, तुम्ही तिथं जा. परत तिथून गेले की जे जिल्ह्यावर तालुक्यावर काही कामं होत नाहीत. जर आपल्या शेतकऱ्याला इकडे तळ्यात मळ्यात होत असेल तर शेतकरी बांधव हा खसला जातो. हा शेतकरी रानात उन्हातानामध्ये रात्रंदिवस रात्रीच्या पाळ्या देऊन रात्री दिवसाचं ऊन डोक्यावर घेऊन कष्ट करतो आणि त्या शेतकऱ्याच्या मागण्या घेण्यासाठी आणि आज आम्ही रस्त्यावर बसतो. आज माझ्या शेतकरी बांधवानं शेतीत कष्ट नाही केलं, जर शेत पिकवलं नाही तर आपण काय खाणार? आपण नोटावाले काय पैसे खाणार का? हा मोठा विचार केला पाहिजे लोकांनी, जनतेने विचार केला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा यांनी सांगितलं की बँकेमध्ये एक बिहारी किंवा हिंदी बोलणारा आहे अधिकारी. मला एक सांगा, आपली जे शेतकरी लोक आहेत त्यांना धड व्यवस्थित मराठी बोलता येते तेच, पण एक हिंदी बोलतं कळतं का? मग जर बँकेमध्ये अधिकारी हिंदी बोलणारा ठेवला आणि ठीक आहे त्यानं बोललेलं आपल्याला कळेल, पण आपलं बोललेलं त्याला कळत नाही, हा मेन मुद्दा आहे. मी बऱ्याच तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये ज्या स्टेट बँक आहे, ज्या बँक आहेत नॅशनलाइज, त्या बँकेमध्ये युपी बिहारचे किंवा बाहेरील अधिकारी तिथं जॉब करतायत, तर त्यांना आपलं बोललेलं कळत नाही. जर मग अशा अधिकाऱ्याला आपलं काही बोललेलं कळतच नाही तर तो अधिकारी आपल्याला कशाला पाहिजे? त्या बँकेमध्ये त्याची गरज नाही. आणि आपल्या जर कुठल्याही मागण्या असतील तर त्याला कळत नाही, मग ज्या मराठी भाषा त्याला कळत नसेल तर आपल्या कुठल्याही शेतकऱ्याचं हित कल्याण होणार नाही. आणि आमची एक वॉर्निंग आहे प्रत्येकांच्या. आणि दुसरी गोष्ट, कृषीप्रधान देश म्हणलं प्रत्येक शेतकरी आपल्या कर्जाच्या मागण्या बँकेमध्ये करता, त्याला कर्ज मिळत नाही, त्याला जामीनदार द्यावा लागतो, त्याला उतारा लिहून द्यावा लागतो. आणि धनदाटी मोठे मोठे व्यापारी, मोठे मोठे सावकार लोक, मोठे मोठे धनदाटे यांना मोठ्या प्रमाणात बँक कर्ज देते. त्यांना काही कुठला रेकॉर्ड बघितला जात नाही, कागदपत्र मागितली जात नाही, कुणाला जामीन मागितला जात नाही. लाखो करोडो रुपयाचं त्यांच्यावरती कर्ज असतं, त्या अद्याप त्यांनी फेडलेलं सुद्धा नसतं, तरी दुसऱ्या कर्जाची त्यांनी तयारी केलेली असती. आणि माझा शेतकरी बांधव एक वेळ पाच पन्नास आणि एक लाख रुपयापर्यंत जरी कर्ज मागत असेल तर त्याला एवढी मोठ्या कागदाचा डोंगर उचलून द्यावा लागतो आणि कुठल्या कागदाची पूर्तता केली तरी पण त्याला कर्ज देत नाही. ही मोठी खंत आहे. मोठ्या मोठ्या लोकांना दिलं जातं, शेतकरी माझा असाच राहतो, तो कर्जबाजारी कर्जबाजारीच गेला, मोठा मोठाच होत गेला. आणि जर या शेतकरी बांधवावर अशी वेळ येत असेल तर शेतकऱ्याची अजिबात प्रगती होणार नाही. म्हणून सांगते प्रशासनाला, तहसीलदार साहेबांना पण सांगते आणि संबंधित अधिकाऱ्याचे जे ज्येष्ठ आहेत वरिष्ठ त्यांना पण माझा इशारा आहे, इशारा आहे म्हणते, विनंती करणार नाही, कारण की आमचा हक्क आहे आणि आमच्या हक्कासाठी आम्ही इथं बसलेलो आहे. आणि जर आमचा हक्क प्रेमानं मागून मिळत नसेल तर हिसकावून घेतल्याशिवाय प्रहार संघटना, शेतकरी संघटना सोडणार नाही. आणि तात्काळ तहसीलदार साहेबांनी या निवेदनाचा दखल घ्यावी. तीन दिवस झालं माझ्या शेतकरी बांधवाला इथं बसावं लागत असेल तर याच्याएवढी वाईट गोष्ट कुठली नाही. तहसीलदार साहेबांनी तात्काळ निवेदन स्वीकारावं आणि त्याच्यावरती संबंधित अधिकाऱ्याला बोलवून घेऊन काय आहे बघावं आणि जर तो चुकीच्या ह्याच्यामध्ये असेल तर त्याला तात्काळ कारवाई करावी, अन्यथा आम्ही त्या बँकेमध्ये घुसून बँक मॅनेजरला बाहेर काढून ठोकल्याशिवाय राहणार नाही. पुढचा कायदा हातात घेतला, पुढची जी काय गुन्हे होतील ती आम्ही भोगायला सक्षम आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
तर तरी ती तीव्र भावना आहेत. अं, भारत हा कृषीप्रधान देश मानला जातो, परंतु जर कृषीप्रधान देशामध्ये भारतामध्ये जर शेतकऱ्याला जर अशी वेळ आली कर्जासाठी, कर्ज मागण्यासाठी, तर ही शोकांतिका आहे. अशा प्रकारे या ठिकाणी शोकांतिका व्यक्त करण्यासाठी शेतकरी या ठिकाणी बसत आहेत. कॅमेरामॅन समी गणेश शिंदे, G Marathi news, Barshi.